हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत शब्दाच्या शेवटी ई टी असलेले शब्द, जसे की जे ई टी जेट विमान, बी ई टी बेट म्हणजे पैज, F E T C H fetch म्हणजे आणणे, जी ई टी गेट म्हणजे मिळवणे, जे ई टी जेट म्हणजे विमान, एल ई टी लेट म्हणजे होऊ देणे, डब्ल्यू ई टी वेट म्हणजे ओला, एम ई टी मेट म्हणजे भेटला, एन ई टी नेट म्हणजे जाळे, पी ई टी पेट म्हणजे पाळीव, एस ई टी सेट म्हणजे संच, व्ही ई टी व्हेट म्हणजे गुरांचे वैद्य, वाय ई टी एट म्हणजे अद्याप.